गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे Maharashtra नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांची पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील आयोजित केलेल्या गावभेट दौऱ्याप्रसंगी पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मनसेला विजयी करा असे आवाहन केले. यावेळी पंढरपूर मंगळवेढा परिसरातील ज्येष्ठ नेते मंडळी तसेच मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या प्रसंगी बोलताना ते म्हणाले की या राज्यात शेतकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण युवक अडचणीत आहेत. शेतकरी संकटात असून त्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळत नसून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. महिलांच्या हाताला काम नाही, तरुणांच्या हाताला काम नसून बेरोजगारी प्रचंड वाढली आहे. गोरगरीब जनतेला घरकुल मिळत नसून स्वस्त धान्य दुकानातून गरीब जनतेला धान्य मिळत नाही. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी काहीही काम केलेलं नाही. शेतकरी, सामान्य नागरिक, महिला तसेच बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी गावातील विविध प्रलंबित विकास कामे लवकरच पूर्ण करण्यासाठी मनसेला साथ द्यावी असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले.
वर्ष पंढरपुरातलं एकही माझी माता भगिनी, एकही माझा वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी काळजी घेतली होती. तोही दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस लोक तडफडून मरत होती.